नमस्कार सर्वांना. तर बघ आपलं रक्षाबंधनचं शॉपिंग. तर आईनं ही साडी माझ्यासाठी घेतली आणि ही महादेवाची पूजा म्हणजे सोमवारच्या पूजेसाठी, कारण हिच्यात व्हाईट कलर असल्यामुळं ही दिली आहे. आणि ही रक्षाबंधनसाठी, कारण माझ्या बहिणीची माझी सेम सेम आहे, फक्त तिचा कलर ब्लॅक आणि माझा कलर हा. आणि रक्षाबंधनची शॉपिंग म्हणजे अशी भरपूर झालेली आहे, कारण भक्तीसाठी पण दोन तीन टॉप, परत एक ड्रेस. तसा निवृत्ती तर नाही येते तिच्या वाट्याचे, म्हणजे त्याच्या वाट्याचे पण तिलाच कपडे मिळाले. एकदम अशी सिल्क मधून साडी आहे. दाजीना येऊन पण त्यांच्यासाठी रुमाल वगैरे, पण कसं आहे वेगळंच असतं. आणि त्या साडीमध्ये हा पीस निघलाय, पीस पण मस्त छान निघलाय. भक्तीसाठी तर मस्त पैकी असे टॉप आणलेत, मस्त थोडे थोडे फिटिंग करून घेतलेत ते. हा एक आहे, हा परत एक, हा मस्त आहे, शॉर्ट आहे त्याच्या. हा थोडा वेगळा आहे, म्हणजे याच्यात जॉकेट वगैरे. असं लांब आहे, असं जॉकेट पण याच्यात. तर बघा अशी आमची शॉपिंग झाली रक्षाबंधनची. आणि परत उरेल सुरेल शर्ट पण घेतलं तिच्यासाठी.